भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती ठेंगोडा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. रात्री बारा वाजता बौद्ध बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केक कापून फटाक्यांच्या आतिषबाजीत उत्सव साजरा केला. सकाळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समाजसेवक नंदलाल आहिरे, अण्णा आहिरे, भारत निर्भवणे, ममता निर्भवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य समाजासाठी आणि देशासाठी दिलेल्या योगदानाचे विवेचन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सरपंच भारती वाघ यांनी भूषवले. अध्यक्षीय भाषणात डी के अहिरे यांनी बाबासाहेबांचं संविधान आणि आजची परिस्थिती यावर भर देत संविधान वाचवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास ओबीसी जिल्हा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश मोरे, नागपूरचे अमित पाटील, मुकेश जगताप, जीभाऊ मोरकर, सरपंच अण्णा पगारे, तंटामुक्ती अध्यक्ष अण्णा अहिरे, ग्रामपंचायत सदस्य दौलत पगार, भरत धनवटे, विमलबाई अहिरे, गोवर्धन शिंदे, पोलीस पाटील कचरलाल पाटील, पत्रकार राकेश शिंदे, रमेश तेसले, समाधान भास्कर, वसंत शिंदे, नरेश सोळंकी या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष कुणाल निर्भवणे, देविदास सोनवणे, गौतम निर्भवणे, विलास सोनवणे, विक्रम निर्भवणे, राजेंद्र सोनवणे, यशवंत बच्छाव, श्रीकांत आहिरे, नानाजी निर्भवणे, मिलिंद सोनवणे, निवृत्ती निर्भवणे, हिरामन पवार, गणेश मोरे, प्रल्हाद निर्भवणे, रितेश केदारे, दीपक सोनवणे, दत्तू भालेराव, प्रशांत निर्भवणे, गबा निर्भवणे, आदित्य आहिरे, संदीप सोनवणे, भारतीय बौद्ध महासभेच्या लतिका निर्भवणे, कलाबाई निर्भवणे, कल्पना निर्भवणे, सिंधुबाई निर्भवणे, जयश्री सोनवणे, मयुरी आहिरे, संगीता कटारे, शोभा निर्भवणे आदी महिला व समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भारत निर्भवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन लतिका निर्भवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व बौद्ध बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.